हा कशाला कशाला काय घ्यायचंय?
पैसे द्या दुकानात. चावी
हा चाऊमिन,
कुरकुराचे पुढे मला कुरकुराचा पुडा घ्यायचा.
हा कुरकुऱ्याचे पुढे.
द्या ना बाप्पा, द्या ना पैसे, पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या ना पैसे.
साई चल, काय घ्यायचं दुकानात चला.
पहिले तुम्ही पैसे तर द्या. हाय
दुकान आहे का?
हाय चलो.
आणि चला पुढे चल माऊली.
पहिले पैसे द्या ना बाप्पा, द्या ना.
अरे देतो, सोड ना पॅन्ट. अरे या खिशात आहे ना, या खिशात आहे.
ना ना करून द्या बाबू.
माऊली माऊलीने घेतले पैसे काढून.
अरे झुले
आता बघू यांचं दुकान कुठं आहे ते.
पुढे
कुठं आहे दुकान?
पुढे हा
कुठे आहे का? हे झाड तर काय मोठं झाड आहे हे, मसोबा महाराज वाटतं. इकडे दुकान आहे का? तुला काय घ्यायचंय साई? हा चाऊमिन. काय घेतलं माऊली? काय घेतलं? काय ते प्यायचं राहतं? तनू काय घेते?
पप्पा असं येत असं ना, असं तुम्ही तर असं
हा दे इकडं. त्याच्यात काय चिंच आहे का ती?
फोडून द्यावं ना. चिंचच आहे ते ते हा फोडा ना.
चिंचच. बर फोडतो. दोन घेतले का?
हा
मम्मीला पाठव.
मामा एवढं घेतलं बाई, किती जास्त एवढं घेतलं सगळं, एवढं जास्त घेतलं पाहिलं.
किती?
मामा या तिघांना तीन द्या.
हा
माडा उचल रे.
ते उचल,
तिघांना तीन द्या, तिघांना तीन,
ते फोडून दे तनू.
तिघांना तीन द्या ना.
सुट्टे नाही ना?
मामा मला फोडून द्या. मला ऐकून द्या,
नसल तर राहू दे जमा तुमच्या का. किती झाले?
मला ऐकून द्या ना पप्पा.
दहा ना? राहू दे जमा, परत घेऊ उद्या परवा.
पप्पा फोडून द्या ना, निघत नाही. ऐकून द्या ना, निघत नाही, फोडा ना तुम्ही, फोडा.
तनूला सांग फोडून द्यायला, मला नाही येत फोडता.
मला ऐकून द्या ना, फोडा फोडा ना.
तनू हे फोडून दे ग. धर हे फोडून दे, धर हे फोडून दे त्याला.
मामा मला हे ऐकून द्या ना, ऐकून द्या ना.
पाठीला अडकवता येत नाही तुला?
नाही
दे इकडे.
मामा मला
धर, हात घाल याच्यात, हात घाल, हात घाल ना याच्यात.
काय का नाही मला
आहे आहे तुला पण आहे, घे ते.
हे ना तुझे.
हात घाल याच्यातून.
अरे ते तर धर, मी फोडून देतो. पप्पा.
पप्पा द्या ना पटकन फोडून.
काय? तनु दे ना पटकन, त्याला दम निघा ना.
अरे फोडत नाही, तुम्ही फोडा ना. मला इमली दादा फोडा ना तुम्ही. फोडत नाही बाप्पा, फोडा ना.
हा.
फोडा ना. नाही फोडा ना.
ते त्या ताईंकून घेते का कैचीने कापून? फुटतच नाही ते.
हा.
घे त्यांच्याकडून, त्यांना म्हणा फोडून द्या. त्यांना फोडून द्या हो ते कैचीने.
हे कैची नाही.
दप्तर व्यवस्थित घाल ना हे. जर हात घाल याच्यात.
हा?
आज काय शिकवलं शाळेत?
काय माहिती काय शिकवलं.
काय माहिती?
हा.